बांध तू, पण तुला सांगून कुठलं मी करणार नाही. माझ्या मनानं ज्यावेळेस माझ्या मनानं उचल खाईल त्यावेळेस मी करणार करणार आहे, पण जरा धीर धर, दम धर. पण वाईट वाटतं की असं वाटतं की आपली पण घरदार टकाटक मध्ये आता सगळ्याची आहे ती, मग वाईट वाटतं, असं वाटतं भले दोन खोल्या असू द्या पण असं वाटतं त्या. पण मला दोन खोल्याची अपेक्षा नाही. माझी स्वयंपाकाची खोली वेगळी, दोन खोल्या मोहर पण बसाय
अरे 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 अरे, लय अपेक्षा आहे आणि मला दोन कॉलेज आपल्याला आण नाही राव, काय बघता का नाही?
हा.
राहिलेलं खाजं टाकून आलो.
तुम्हीच टाकलं, आम्ही नाही टाकलं आहे ना.
तुम्ही काय सारखं ते ह्याच्यातच गुंगाय हो, नात खोळाच झालाय.
कशात? कशात गो काय?
ती गळ्यातल्यावरच.
आता बरं तेवढं ना माझं पोटच भरायचं, अन्न पाणी खायची काय गरजच नाही बघा.
काय राव चमकत या.
काय राव असं बोलल्यावर कसं करायचं सांगा बरं.
बघा इथे कानातल्या साकळ्या कशा हलते त्या, ती कसं राव दिसतंय. काय नात खोळाच काम झालंय तुमचं बघा. औ.
आता ह्यात काय नात खुळा आहे अजून? नवीन काय आहे? सगळं जुनंच आहे.
म्हणून तर म्हणतोय सगळं जुनं आहे, पोटाला आण बी जुनंच आहे, तिथं रोज करायचं असतं, करून नवऱ्याला घालायचं असतं, द्या करून.
सकाळ धरणं खाजं टाकलं का नाही?
खाजं टाकाय किती वाजता आली? खरं सांग, किती वाजता आली?
सगळीच किती वाजता गेलो खरं आई शपथ सांगायचं सगळ्यांनी.
आई शपथ असू दे, बापा शपथ असू दे, खाजं टाकाय किती वाजता आली?
तुम्ही मिसळत होता तवा.
हा, किती वाजता आली? 10 वाजले. मग 10 बर 9:30, 9:30च्या आधी तुला दोन भाकरी काय भात तयार करता आलं नाही बाबा?
9:30.
पोरं किंवा नवरा आता खाजं टाकल्यावर भुक्याजून येतेली, ते तुटून पडतेली.
देवपूजा केली, धारा, भांडी, लुळट, झाड, घरातली सगळी तुमची झोपलेली का हातरून काढली, कांबरून काढली.
किती गुराया दारा काढल्या तू अगं?
एक काम असतं का घरातलं? मुलकाची कामं असते ती. तुम्हाला काय, तुम्हाला तेवढंच येतात. तो काय केलं, दोन भाकरी करणं झालं नाही तो याच्यानं.
काय लागा भुका लागले ते लागा, असं असतं काय? तुझा एक ड्रायव्हर आहे म्हणून आम्हाला काय उपाशी मारते?
तुम्ही असं ना आता भात घालते शिजाय, खावा तिकडं
हा बघा, गोकुळाष्टमीचा उपवास, दुसऱ्या दिवशी शनिवार, आणि आज घालायला लागली बघा मॅडम भात शिजू.
खावा, ढिलं पडू नका.
खा म्हणाव. हा, आणि कुठं तर जाताना पायात पाय अडकून पड म्हणाव तिथं, तू घरला पण येऊ नको.
पीठ नाही वा, काय सांगायचं, पीठ नाही, गव्हाचं पीठ नाही, बाजरीचं पीठ नाही, संपलंय. दळण नीट करून ठेवले, ती दळून कोण आणायची? मी आणायची काय जाऊन?
तुला हजार वेळा सांगितलं की ग, संपायच्या अगोदर सांगत जातो, असं का करते?
ती दोन दिवस जरा याडात होती विसवा, त्यामुळं काय कळलं नाही.
नाही, मी मगाच म्हणलो होतं नात खोळा हो, 2 दिवस त्याची अडात होती, त्यामुळे तुला काय ती कळलंच नाही बाबा. घरात पेट नाही फेट नाही, सांगाव आणाव काय देखील ध्यानात झालं नाही.
किती दिवस आता ही टोम नाही ऐकायचंय कोणास तो. आता ही उठता बसता हीच ऐकायचं, उठता बसता हीच ऐकायचंय तुमचं.
मग तू कशाही ध्यानात आणि कशाची याडात होती? नव याडात कशा होती सांग की तू.
असतं काहीतरी डोक्यात माणसाच्या, सारखं काय तीच असतं म्हणून नसतं.
तर दोस्ता, आज एक आनंदाची बातमी, हिच्या बाच्याचा आहे आज बड्डे.
हा, माझ्या भावाच्या पोराचा हाय वाढदिवस.
तर सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या बरं का बाळाला.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्याला द्या लेकरूला माझ्या.
नाव फिव सांगशील तू.
शूर म्हणते आणि त्याचं नाव त्याच्या आईनं ठेवलंय श्री. भाव माझा म्हणतो पिल्या, मग मी पण म्हणते बघा पिल्या. जे आपल्या भावाला आवडेल ते आपल्याला आवडतंय बरं का बहिणीनं. तुम्ही काय म्हणायच ते म्हणा, कारण की जास्त जीव भावावर होता ते आता भावावर न जरा कमी होऊन भाच्यावर जास्त बसलाय.
प्रत्येक जण म्हणते एक का होईना बारका असावं, त्याशिवाय घराला घर पण नाही हो. आता आमच्यात कोण बारकी नाही, ती होता तीच बारका आहे. आणि इकडं काल परवा दिवशी झालता आहे ना, परवा दिवशी जेवून गेलाय. आता नेमकी अजून पोळ्याला येतो म्हणले ती. झालं मॅडम इमोशनल झालं हो, इमोशनल.
करीला येतो म्हणलाय मला, म्हणतो कोंबडा काप कोंबडा काप गो आका कोंबडा काप. मी म्हणलं सरांना पाळाय पिल्या, तू एकटा खाणार का? खाप खाप धर कोंबडा काप, कोंबडे काप. तर भाऊ म्हणतो आका दोन कोंबडे तर दे घे पोराला अंड्याला. तर पप्पा म्हणते देऊ नको अंड्याला कोंबड्या, रोज एक मुगास घेऊन जाईल, बोक मोठ्याच्या मोठा आहे, काय सुद्धा नका ती का तारून खाल्लेली आगी लागते. ही बघा असं आहे बघा, जी आपली असते ती आपलीच असते ती खरं बहिणी. सर नाही माहेरची काय तुम्ही काय पण म्हणा, काय पण काय पण सर येणार नाही माहेरची. आपला आई बाप आपलं भाव, खरंच ती वातावरण, ती माणसं, ती घर लय वेगळं असतंय.
अहो काय नात खोळा ती घर, ती भाव भाचा आई बाप, ती जुनं घर, ती नवं घर, नवऱ्याच्या घरी लेकरांच्या घरी म्हणल्यावर टोचतंय व सारखं.
ते रागाला जाताय आयुष्यभर इथंच राहायचं आहे की एक दिवस कुठल्या सणाला आहे का राहायला 4 दिवस कौतिकानं.
परवाच तुझ्या बापानं सांगितलंय, दिले त्या दिवशी मेले, कशाचं कौतिक आणलं, नाव कावा आहे म्हणून कौतिक करायला चाललीच काय? तुझी कडवडत नाही ती ती, आणि तू त्यांची सारखी बाजू धरून बोलतीयस ग.
ती माझी आई, ती माझा बाप आहे.
आणि आम्ही कुणाच आहे? आ
तुम्ही यायच्या आधी ते आली ती माझ्या आयुष्यात.
मग त्यांनी कशाला तुला आमच्या पैसे द्यायचे, त्यांच्या पैसे ठेवून घ्यायची होती.
कशाला मग तुम्ही मला बघायला यायचं? मग नसतं लगीन झालं तर मी माझ्या आई बापाशी नसती राहिले.
मी एकलाच बघायला तू का?
तुम्ही एकटं झालता बघायला मला, लागला सांगायला. बरं येऊन शिना फास लावला मला एवढा मोठा.
अग फास लावला असता तर तू आज बसली असती का इथं माया मोर बडबड करत?
मला तेवढंच येतं, दुसरं काय येत नाही. एक तर ह्या तांदळात झालं तर खडं मुलकाच बघावं म्हणलं दिवसा बरोबर बाहेर आणावं, घरात काय दिसत ना.
हा हिला दिवसा घरात दिसेना म्हणल्यावर रातचं तर लय दिसतंय बघा घरात.
आहो बहिणीनं पत्र्यात सगळ्या लाईट गेली का अंधार बुडूक होतोय काय, त्या घराला खिडकी हाय, वारं येतंय उजेड येतंय म्हणायला, दरवाजात ना किती घरात उजेड यायचाय. बस आता म्हणतात थांब थांब तुझं सगळं स्वप्न पूर्ण करतो, घराचं पण स्वप्न पूर्ण करतो, पण कवा करते आता कोणाचा माझा जीव गेल्यावर.
अहो, ते सरप्राईज आहे. एक दिवशी त्याचा पण असाच दणका की उद्या पाया काढायचा, चला.
चला, पण ते सांगणार नाही तर.
अजिबात नाही. कसं असतंय मित्रांनो, तुम्हाला मी ह्याच्या आधी बी म्हणलंय, करायचं म्हणलं की त्याला 17 विघ्न अडचणी म्हणजे येते ती अडचणी येते त्या, आणि करून केलेलं काम का नाही ती स्पीडमध्ये होत नाही, त्याला गतिरोधक सारखं लागते.
सांगायचं. त्यामुळं काय करतात माहिती का, सांगून करत नाही तर गपचूप करतात.
नियोजन सगळं करायचं, तसं त्या मार्गी लागायचं. धरलं म्हणलं तर 20 दिवसात 15 दिवसात आपलं ती पुरत झालं पाहिजे.
15 दिवसात घर व्हायला काय ते हे आहे काय लगी?
हे बघा,
1.5-2 महिने सहज जात्यात दोन खोल्या.
नुसतं पत्तर आपण काय हायपाय बांधणार नाही, वर पत्रच टाकणार आहे काय, मग तेवढं तिथपर्यंत यायला 4 ते 5 दिवसात लगेच येत.
लगेच येतं, लगेच येतंय ती काय मग असं मी बटन दाबायची येते की लगे आपोआप वर येतंय. काय बोलताय बारक्या पोरावनी? पाया आला, चौकट आली, परत काय गवंडी काय लगे भिडलं म्हणलं की लगे करतात का?
अहो, आपण जे उक्त देणार आहे ती एका गावंड्याला देणार नाही, त्यांची 4-5 मिस्त्री असली पाहिजे. असं आपण कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकायचं एकदाच, ती सगळंच त्यांचंच, ती गडी ती गवंडी 3-4 ती त्यांचंच, फक्त आपण मटेरियल तेवढं आणून फेकायचं.
एकदाच. आणि ती फरशी फिरशी नवा फरशी टाकायची का नाही? नवा फरशी फिरशी टाकायची का नाही का? नुसता कोबा करून सुद्धा सारो मुक्ते.
फरशी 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 टाकायची नाही आणि फरशी त्या गवंड्याकुंड घ्यायची नाही टाकून, फक्त त्यांना बांधून प्लास्टर करायचं काम उक्त देऊन टाकायचं. फरशी आपण आपल्या पसंतीनं आणायची आणि त्या फरशीला जी गवंडी चालत्यात म्हणजे लागत्यात ती गवंड्याला ती काम देऊन टाकायचं.
कवा योगी तू देवा पांडुरंगा भगवंता, लय वाट बघते मी.
स्वप्न बघितलं तर योग लवकरच आहे, आणि स्वप्न जर नाही ते बघितली तर मग ती लांब.
आवा मी दिवसा पण स्वप्न बघते माणसं, रातची बघते ते पण मी दिवसा बघते दिवसा. काय सांगू तुम्हाला,
तू दिवसा बघते, पण मी तुला अडचण काय आहे ती सांगितली पहिलीच. ज्या वेळेस आपलं क्षेत्र आपल्या वाटून वाटण्या होऊन सगळं जेव्हा आपल्यात येईल ना त्यावेळेस आपण घराचं नियोजन, तोपर्यंत ती प्रलंबित आहे, ती विषय देखील काढणं चुकीचं आहे.
काय
हिला मी 1000 वेळा बोललोय पण हिच्या लक्षात येत नाही.
बहिणीनं का घराचं ह्यांच्या मागं लागली, सगळ्या कडानी बघा बिची उघड्या झाल्या त्या. आणि त्यातनं बघा आता पावसाळ्याच्या दिवसात मुंग्या घुमी इचू परत त्या गोगल काय असलं काय पण जीवाणू बारकं बारकं का नाही त्या बिचीतनं घरात शिरते. त्यामुळे मी ह्यांना म्हणते घर बांधा घर बांधा, तर ह्यांनी म्हणतात बांध तू, पण तुला सांगून कुठलं मी करणार नाही. माझ्या मनानं ज्यावेळेस माझ्या मनानं उचल खाईल त्यावेळेस मी करणार करणार आहे, पण जरा धीर धर दम धर. पण वाईट वाटतं की असं वाटतं की आपली पण घरदार टकाटक मध्ये आता सगळ्याची आहे ती, मग वाईट वाटतं, असं वाटतं भले दोन खोल्या असू द्या पण असं वाटतं त्या. पण मला दोन खोल्याची अपेक्षा नाही, माझी स्वयंपाकाची खोली वेगळी, दोन खोल्या मोहर पण बसाय काय.
अरे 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 लय अपेक्षा आहे मला, 2 कॉलेजची अपेक्षा नाही काय, ठेवू तुझ्या अपेक्षा तुझ्या पैसेच.
हा हा.